नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 20 आणि 21 मध्ये उमेदवाराचे परिचयपत्र व मशाल निशाणीचे पत्रक नागरिकांमध्ये वाटप करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 20 आणि 21 मधील नवले colony, Indrlok Nagari, Ramdarshan apartment, Aditya heights, Shivdarshan apartment, Indraprastha park, Indralokeshwar Mahadev मंदिर, मथुरा अपार्टमेंट, गीत गोविंद अपार्टमेंट, अनघा ए, अनघा बी, राजमंगल किरण, उर्वशी अपार्टमेंट, रुक्मिणी अपार्टमेंट, जोशी आश्रम आदी ठिकाणी प्रचारार्थ पत्रकं वाटप करण्यात आली. राजाभाऊ वाजे हे निष्कलंक आणि सर्वसाधारण उमेदवार असून सामान्य नागरिकांमध्ये त्यांची प्रतिमा अतिशय चांगली असून त्यांच्या सुस्वभावी व्यक्तिमत्वामुळे नागरिक त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील, असे मनोगत सामाजिक कार्यकर्ते रामबाबा पठारे, त्याचप्रमाणे भास्कर मामा शेलार यांनी व्यक्त केले. या प्रसंगी प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, महिला आघाडीच्या सीमा डावखर, विभाग प्रमुख चंदू महानुभाव, मित्रमेळाचे संस्थापक अध्यक्ष कन्नू ताजने, विलास थोरात, मंगेश पोरजे, सागर निकाळे, रिंकू हातकर, राहुल वाजे, सचिन शिंगारे, नलिन ठाकूर, समर्थ मुठाळ, भूषण पगारे, दत्तात्रय वाजे, सचिन सूर्यवंशी, नवले काका, सागर सर वाकचौरे, अशोक गाडे, आशुतोष पगारे, विजय काळदाते, अर्जुन निस्ताने आदी उपस्थित होते. KVR news प्रतिनिधी सचिन शिंगारे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.